नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुढाऱ्यांची भाषणं कंटाळवाणी होतात असा अनुभव आहे, परंतु मुख्यमंत्री devendra fadanvus याला अपवाद म्हणावे लागतील. विद्यार्थी परिषद आणि नंतर भाजप यांच्या तालमीत फडणवीसांनी भाषणकला उत्तम अवगत केली आहे. त्यामुळे कुठलाही विषय असो, मराठी असो, इंग्रजी असो, उर्दू असो, विधानसभा असो की जाहीर सभा, फडणवीस प्रत्येक मैफल रंगवतात, टाळ्या घेतात आणि पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हेही सांगून जातात. पुण्यात तिसऱ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचा आज शुभारंभ झाला. तीन दिवसाचं हे संमेलन आहे, पुण्यात भरलं आहे. सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे भरलं आहे. सरकारने पैसे लावून मराठीची जत्रा भरवली आहे. त्याच्यावरून वादही झाला बरा की तुम्ही जागतिक संमेलनाला एवढा फंड देता आणि जे मराठी दुसरं एरवी संमेलन जे होते महाराष्ट्राच्या लेवलवर त्याला साधी रेल्वेची सवलत सुद्धा देत नाही तुम्ही. अर्थात तो वेगळा विषय आहे, परंतु हे संमेलन फडणवीसांनी आज गाजवलं. या संमेलनाच्या निमित्ताने बोललेल्या वादावरही ते बोलले. फडणवीस म्हणाले की कुठलंही संमेलन असो, कुठलंही संमेलन, वाद निर्माण झाला नाही तर ते संमेलन असूच शकत नाही. वाद निर्माण करणं हा आपला स्थायी भाव आहे. वाद प्रतिवाद झालाच पाहिजे, त्यातूनच खऱ्या अर्थाने मंथन होत असते असं फडणवीस म्हणतात. म्हणजे फडणवीसांचा वादाला विरोध नाही आहे, त्याच्यानंतर वाद प्रतिवाद झालाच पाहिजे. त्यांनी आठव्या शतकातील एका पुस्तकाचा दाखवा दिला. हे पुस्तक आठव्या शतकातले आहे. त्यात लेखकाने लिहून ठेवलं आहे की मराठी माणसाचे गुण आणि अवगुण काय असतात ते लिहून ठेवलं आहे.
त्यात असं लिहून ठेवलं आहे की मराठी माणूस हा कलहशील आहे. कलहशील, मराठी माणसाला कलह आवडतो, कलहप्रिय मराठी माणूस आहे असं आहे, असं फडणवीस यांनी सांगितलं पुस्तकाचा दाखला देऊन. आता मराठी माणूस एवढा विचारप्रिय आहे, सर्व म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार वगैरे सर्वांना सांभाळून घेतो, सर्व करतो, सहनशील आहे. परंतु फडणवीस म्हणतात कलहशील आहे, त्याला भांडणं आवडतात. अर्थात तो रेफरन्स या संमेलनाचा असेल. या संमेलनाच्या निमित्ताने प्रचंड वाद झाला. देवेंद्र म्हणाले की भाऊ मराठी मराठी माणूस प्रत्येक जगात प्रत्येक ठिकाणी गेलेला आहे. नुकताच मी दावोसला गेलो होतो, तिथे माझं स्वागत झालं. तिथे एका मुलाने लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे गीत म्हटलं. त्यात त्या पोरांनी शेवटी मी पुन्हा येईन असंही म्हटलं. फडणवीस म्हणतात मी पुन्हा येईन हे वाक्य आता माझा पिच्छा सोडायला तयार नाही. पूर्वी हे वाक्य उपहासाने बोललं जायचं, आता चांगल्या अर्थाने बोललं जाते. पण आता इथे जमलेल्या लोकांनी ठरवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. थोडक्यात टाळून फडणवीसांनी आपलं भाषण संपवलं. फडणवीस राजकारणात तर मुरब्बी आहेतच, रात्री वेषांतर करून सरकार पलटवण्यातही त्यांनी कला दाखवली आहे. आता भाषणातही ते रंगबाजी करतायत. फडणवीस हा भविष्यातला हिरा आहे, भारताचं फ्युचर आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.